चाळीसगावमध्ये नारपार योजनेसाठी सुरू असलेलं आंदोलन चिघळलेलं आहे. धुळे सोलापूर महामार्गावर पोलीस आणि आंदोलकांमध्ये बाचाबाची झाल्याचं पाहायला मिळालंय. आंदोलकांना रस्त्यावरून उठवून पोलिसांनी महामार्गावरची वाहतूक सुरळीत केली. नारपार योजनेसाठी ठाकरे गटाचे नेते Unmesh Patil हे आक्रमक झाले, तर मुसळधार पावसामध्ये सुद्धा उन्मेष पाटलांचं महामार्गाच्या बाजूला बसून आंदोलन सुरू आहे. तर उन्मेष पाटलांच्या नेतृत्वात गिरणा नदी पात्रामध्ये आंदोलकांनी जलसमाधी आंदोलनही केलं.
अरे सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है.
सरकार हमसे डरती है,
अरे अरे जोर असेल ना जोर या. माझं आव्हान आहे कॅबिनेट मंत्र्यांना, या इथं बोला शेतकऱ्यांशी. तुम्ही खरं तुमच्या आईचं दूध पिला असेल ना, या इथं बोला तुम्ही. हा, या पोलिसांना काय पुढे करतात? हा, तुम्ही दंडे बंदुका घेऊन तुम्ही काय गोरगरीब शेतकऱ्यांना दमदाटी कराल का? अजिबात सहन करून घेणार नाही. आमचा बाप दादा भोळा होता, पन्नास वर्ष वाट पाहिली, ही नवीन पिढी वाट पाहणार नाही तुमच्या. आता या भूल थापा बंद करा.